लढू शकतो अपक्ष.
घर का बेटी लंका ढाहे, पीछे भी ले लो.
काय के लिए अभी भी लड़ सकते हैं. वन फिफ्टी फाइव है.
आहे, रोडवरतीच आहे.
हे घ्या. हे पण घ्या, हे पण चालतं. आजी बसा. इकडे द्या. आजी.
थायराइड माने क्या है?
दांत दांत टेस्ट करेंगे तो दांत निकालेंगे. दांत चेकअप कराओ दांत.
आपल्याकडे पाहिजे हा.
अरे बताओ ना अभी. तुम्हाला तेच देतील, आमच्याकडे तर नाही. मा- माझ्याकडे लिंक आहे, देऊ का?
आ जाओ इधर, बोल रहे हो welcome. आणि या बघा हे. राशन कार्ड आणलंय की काय? आधार कार्ड? आमचं डोळे तपासायचे.
आमचं काय नाही.
दिख रहा है बरोबर है, अच्छा कौन सा है, ये वाला कि ये वाला? देखिए।
यांनी सांगितलं इथे करा ते इथे करा. मला काय माहिती, मग सायंकाळी सात वाजता सांगितलं. मला कसं
त्यामध्ये पडतो.
आप जेंट्स हो, वो लेडीज है, तो इसके लिए आपके साथ ही झगड़ा हुआ.
आराम से.
नहीं, वो मैं एक जगह चुपके
One seventy three one zero three.
हाँ, अभी पढ़ो.
अं, दरवर्षी आम्ही शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी आणि शिवसेनेच्या शाखेतून वेगवेगळे कार्यक्रम नागरिकांच्या माध्यमातून होत राहतात, नागरिकांसाठी होत राहतात. कारण शिवसेना ही अशी आहे की मा- माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी ऐंशी टक्के समाजकार्य आणि वीस टक्के राजकारण. पण मला असं वाटतं की आता माननीय आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आताचे एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेना मुख्य नेते, हे पूर्ण महाराष्ट्रभर फक्त समाजकार्य करत आहे आणि त्यांच्या अ, त्यां- ते ज्या पद्धतीने सगळीकडे झटत आहे, माननीय आमचे खासदार म- राहुलजी शेवाळे साहेब नागरिकांपर्यंत पोहोचतात. कामिनी वहिनी स- महिलांच्या सगळ्या समस्या मांडण्याचा प्रयत्न करतात, सोडवण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यांच्या अनुषंगाने, त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही सर्व जी टीम आहे शाखेच्या माध्यमातली, मी नगरसेविका अंजली नाईक, शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख, विधानसभा संघटक, जी काही टीम आहे पूर्ण, तर ती नागरिकांचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी, परत पुन्हा नागरिकांना काय काय लागतंय, काय नकोय, या सगळ्या गोष्टींचा आम्ही विचार करतो आणि त्या सगळ्या सामाजिक बांधिलकी जोपासताना हा आम्ही एक अ, म्हणजे मला असं वाटतं काल आम्हाला संध्याकाळी सात साडेसात वाजता कळलं, राशाबाईचा फोन आला की मॅडम, असा असा कार्यक्रम आपण घेऊया, संयुक्त विद्यमाने आरबीआय ची टीम आलेली आहे आणि विल्यम म्हणून आमचे एक कार्यकर्ता आहेत, तर त्यांच्याकडे ते आले होते आणि आम्ही लगेच शाखा प्रमुखांनी पण हो म्हटलं, पदाधिकाऱ्यांनी हो म्हटलं आणि आम्ही अ, दोन तासात कार्यक्रम अरेंज केला. आणि आज तुम्ही बघताय की किती मोठ्या संख्येने इथे गर्दी उपस्थित झालेली आहे. रक्त चाचणी आहे, डोळे तपासणी आहे आणि चष्म्यांचं वाटप आहे आणि चष्मे फ्रीमध्ये मिळ देत आहोत आम्ही. चष- त्याच्यासाठी कुठले पैसे मोजावे लागत नाही. तर ही सामाजिक बांधिलकी आहे आणि ही सामाजिक बांधिलकी जोपासण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करतो. नागरिकांच्या वेगवेगळ्या समस्या आम्ही अ, म्हण- जसं कोविडमध्ये आम्ही ज्या पद्धतीने काम केलं, तर त्याच पद्धतीने आम्ही अ, सत- सातत्याने काम करीत आहोत. नगरसेवक असू दे अस- नसू दे, तरी आम्ही आमचं जे अ, काम करण्याची पद्धत आहे ही शाखेच्या माध्यमातून आहे. रक्तदान अ, शिबिर आम्ही घेतले, म- ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटपचा कार्यक्रम आम्ही घेतला. तसेच मुलांसाठी पण आम्ही विचार केला तर क्रिकेटचे सामने झाले, अ, व्हॉलीबॉलचे सामने झाले. अ, आता गणपतीमध्ये पण आम्ही सर्व अ, गणपती मंडळांना भेट देऊन अ, ज्या ज्या मंडळांच्या समस्या होत्या त्या अ, पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. आणि मला असं वाटतं येणा आता आठ ते पंधरा दिवसामध्ये नवरात्र उत्सव अ, हो- मोठ्या अ, थाटामाटात साजरा होईल. तर असे वेगवेगळे उपक्रम आम्ही अ, करत राहतो आणि लोकांचा आम्हाला चांगल्यापैकी प्रतिसाद आहे. आई भवानी पुढे प्रार्थना करते की असंच आमच्या सगळ्या टीमला यश येऊ दे.
जब से अंजलि ताई नाइक हमारे शिंदे गट में प्रवेश किया है, तब से एक उनमें जो काम करने की क्षमता थी वो डबल हो गया है। पहले उनको उतना काम करने का मौका मेरे ख्याल से इस वार्ड में मिले नहीं, लेकिन अभी जो मौका उनको मिला है, ये हमारे शेवाले साहब और एकनाथ शिंदे साहब और हमारी बहनी, इनसे जो इसका जो पावर है वो पावर इनको एक डबल ट्रिपल पावर मिला है। वो पावर से ये काम कर रहे हैं पूरे वार्ड में। उस हिसाब से एक सामाजिक कार्यकर्ता जैसा वो काम कर रहे हैं और हम सब उनके साथ मिलके जुड़ के काम का पूरा सपोर्ट कर रहे हैं।
जो कार्यक्रम रखा है मुफ्त चश्मा वाटप का, उसमें बहुत सारे ज्येष्ठ नागरिकों को लाभ मिला है। बहुत दिन से ये चीज का इधर शिविर नहीं हुआ था, उसके वजह से बहुत ज्येष्ठ नागरिक को पैसा देके चश्मा लेने में बहुत प्रॉब्लम हो रहा था। तो इधर मुफ्त में हम लोग ने उनको चश्मा देने का कार्यक्रम जो लाभा है, उसके वजह से बहुत सारे जनता को उसका फायदा हुआ है। आप देख रहे हो जो गर्दी है, उसके वजह से जो अंजलि नाइक ताई ने जो प्रोग्राम रखा है उसके लिए उनको धन्यवाद करते हैं। और जो हमारे टीम है, जो उन्होंने कल इतना जल्दी में ये प्रोग्राम अरेंज किया है, उनको सबको शुभेच्छा।
सर्वांना जय महाराष्ट्र. प्रथम मी धन्यवाद करते आमचे शिंदे साहेबांचं आणि आमचे विभाग क्रमांक अकराचे सन्मान्य शेवाळे साहेब, आमचे दक्षिण मध्य मुंबईचे कामिनी वहिनी ताई, अजून आमच्या ज्या नगरसेविका आहेत अंजलीताई नाईक, यांच्यामुळे आम्हाला इतकं ताकद मिळालेली आहे. आज ताईंनी रात्री साडेसात वाजता आम्हाला मेसेज दिला की उद्या आपल्याला मोफत सी बी सी, थायरॉइड आणि मोफत चष्मे वाटपचा आपण कार्यक्रम घ्यायचा आहे. तर त्यांच्या त्याच्यामुळे आम्हाला पण एक ऊर्जा आलेली आहे, एक ताकद मिळाली आहे की आम्हाला एवढा मोठा सपोर्ट आहे साहेबांचा आहे, वहिनीचा आहे आणि आता आमच्या ज्या नगरसेविका आहेत अंजलीताई नाईक यांचा पण आहे. याच्यामुळे आम्हाला एक ताकद मिळाली आणि एक ऊर्जा मिळाली. पब्लिक पण खुश आहे. जसं आता आम्ही गणपतीला प्रत्येक आमचे जे पदाधिकारी आहेत गोरगरिबांच्या प्रत्येक मंडळाला आम्ही भेट दिली. त्याच्यानंतर व्हॉलीबॉलचे गेम झाले, हळदी कुंकवाचा कार्यक्रम असो किंवा हा नगरातला लोकांची समस्या असो, राशन कार्डाचा असो, कोण आजारी आहे प्रत्येकाच्या घरात ताई स्वतःहून भेटायला जातात. हा खूप आनंदाचा वेळ आहे आम्हाला.
वन फोर्टी आएगा.